या बातमीपत्राचे प्रायोजक आहे दर्शन रेडीमेड. दसरा दिवाळी निमित्त धमाका ऑफर. आमच्या येथे kids wear, men's wear, ladies wear, special kurta pyjama, special पांढरा शर्ट, शेरवानी, जोधपुरी मिळतील. एकदा अवश्य भेट द्या आणि खरेदी करा. पत्ता सी दहा दोन तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, एम I D C, Solapur. संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर शून्य आठ एकोणपन्नास तेवीस, शहाण्णव शून्य चार सतरा चौऱ्याहत्तर नव्याण्णव.
त्या बाकावर पुन्हा हाऊसफुल. नीलम श्रमजीवी नगर जिल्हा परिषद शाळेचा स्नेह मेळावा उत्साहात. मैत्रीचा सोहळा आठवणींचा उत्सव हीच माझी शाळा म्हणत माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र. सोलापूर एम I D C परिसरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नीलम श्रमजीवी नगर येथे इसवी सन एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या इयत्ता सातवी तुकडीतील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडला. शाळाच जणू पुन्हा भरली होती असा अनुभव उपस्थित माजी विद्यार्थ्यांना आला. या स्नेह मेळाव्याचा शुभारंभ त्या काळातील आदरणीय गुरुवर्य सौ वनिता सुरेश आवटे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी माजी विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापिका तसेच उपस्थित गुरुजनांचे पुष्पगुच्छ देऊन मनःपूर्वक स्वागत केले. या प्रसंगी अनेक माजी आजी माजी शिक्षक, माजी विद्यार्थी व शाळेचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेह मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील सुवर्ण आठवणींना उजाळा देत त्या काळातील गमतीदार प्रसंग आणि अनुभव कथन केले. जुन्या सहाध्यायांना पुन्हा भेटल्याचा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर झळकत होता. हसत खेळत जुन्या आठवणींनी शाळेचे वातावरण भारावून गेले. या प्रसंगी माजी विद्यार्थी राजश्री आरळीकट्टी यांनी मनोगत व्यक्त करताना भावनिक शब्दात म्हटले की, आज खऱ्या अर्थाने शाळा पुन्हा भरली आहे. अनेक वर्षांच्या आठवणींना आपण उजाळा देत आहोत. शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्नशील राहिले पाहिजे. गुरुर्ब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः या भावनेने आपण पुढे कार्य करू. ते पुढे म्हणाले, गुरु हा दिशा देणारा व्यक्तिमत्व आहे. गुरुजनांच्या आशीर्वादाने आम्ही पुढील काळात मार्गक्रमण करू. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी लागणारी आर्थिक मदत माजी विद्यार्थी मिळून नक्कीच करतील. या स्नेह मेळाव्याच्या वेळी गुरुवर्य सौ जयश्री हलकट्टी, सौ नैना कुलकर्णी, प्रज्ञा गायकवाड, सौ सुखासना शेख, सौ मिलन कुलकर्णी, श्री सुरेश आवटे, श्री अर्जुन हिरशेट्टी, श्री श्रीमंत पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी विद्यार्थ्यांनी मंगळागौरी हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून वातावरण रंगतदार केले. या कार्यक्रमात शैला भैरीमडगी, सौ सविता सुगुरे, सौ सुरेखा साबळे, श्रीमती राजश्री अरळीकट्टी, सौ अन्नपूर्णा सकनपल्ली, सौ ममता गुंडेटी, राजश्री उडचाण आदींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. स्नेहमेळावा यशस्वी पार पाडण्यासाठी आळगुंडगी नागमल गायकवाड, जटगी विटकर, सुनील अरळीकट्टी, श्रीनिवास चिम्मन चौगुले आदींनी परिश्रम घेतले. शेवटी गुरुजन आणि माजी विद्यार्थ्यांनी एकत्र स्नेहभोजनाचा आस्वाद घेत तृप्ततेचा ढेकर सोडला. अत्यंत खेळीमेळीच्या व भावनिक वातावरणात झालेला हा स्नेह मेळावा माजी विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला. हीच माझी शाळा असा भाव मनात ठेवत सर्व आजी माजी विद्यार्थी पुन्हा एकत्र आले आणि जुन्या आठवणींना नव्या उजाडात उजळून घेतले.
धमाल सगळं डोळ्यासमोर उभा राहतं. शाळा हे शब्द ऐकताच मित्रांचे खांद्यावरचे हात अजून स्मरणात, ते बोल आणि हास्य रंगवते. आठवणीच्या साक्षीने आज उजळते. आठवणीच्या साक्षीने माजी विद्यार्थी पुन्हा उत्साहाने एकत्र जमलो. मैत्रीचे नातं काय असतं ते शाळेत आल्यावरच कळलं. जसं परिचयातून होते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ मागते ती मैत्री आणि दुःखात साथ देते ती मैत्री.
ओके, धन्यवाद. आज आपल्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात सर्वप्रथम आपल्याला घडविलेले आणि आपल्याला आज या स्थितीवर उभा केलेले आपल्या सर्व गुरुजनांचा, शिक्षकांना त्यांच्या चरणी माझा दंडवत प्रणाम स्वीकार करावा. आणि आपले मित्रमैत्रिणी सर्वजण वेळात वेळ काढून आज या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात उपस्थित आहात, तुमचाही मनापासून धन्यवाद. विशेष करून काही बाहेर गावून आलेत, विशेष करून देशपांडे साहेबांना वेळच भेटत नाही, तरी वेळ काढलेला आपल्यासाठी आणि तुमचा विशेष धन्यवाद प्रभूजी. आणि खरं सांगा म्हणलं तर माझी काय बोलण्याची योग्यता नाही आणि ते पण विशेष आपल्या शिक्षकासमोर उभा राहून, तसं तर छडी नाही म्हणून ठीक आहे, थोडंसं ठीक आहे. आ, मला एक विषय आठवतं, आपण शाळेत असताना शहाण्णव सत्त्याण्णवची गोष्ट आहे, त्यावेळेस शासनाने राष्ट्रीय साक्षरता अभियान म्हणून नियोजन काढलं होतं. तर त्यावेळेस आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवायचं सोडून आपल्या पाल्यांना पण घरोघरी जाऊन शिकवायची मेहनत घेतली. बहुतेक सर्वांना आठवतं का प्रभू? हां, आपल्या मॅडम म्हणजे आपल्यालाच नाही शिकवले तर आपल्या पाल्यांना पण शिकवायची जबाबदारी त्यांच्यावर शासनाने टाकली होती. त्यावेळेस त्यांनी भरपूर खूप काही मेहनत घेतली आणि आठवतं पूर्ण नीलमनगर जमीन जी आहे ना त्यांच्या पादस्पर्शाने पवित्र झाले त्यावेळेस. आणि तब्बल अठ्ठावीस वर्ष आहे आज प्रत्येक त्यांच्या पावन चरणाने आपल्या या नीलमनगर श्रमजीवी नगरमध्ये जमीन आहे ना त्यांच्या पादस्पर्शाने पवित्र झालेले असं म्हणायला मला अभिमान वाटतो. आणि विशेष करून आदरणीय सय्यद मॅडम.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.